झालं? चलो चलो स्वप्नांश, व्यवस्थित उतर खाली.
हे थांब.
आम्ही आता चाललोय स्वप्नांशच्या स्कूलमध्ये आणि मुलांसाठी खाऊ घेतला त्याच्या फ्रेंड्सना वगैरे.
शौर्य, स्टँड प्रॉपरली. इकडे बघा सगळ्यांनी.
काय करणार ना?
करणार.
करतो म्हण की.
करतो मग.
दररोज स्टडी करायची, फोन यूज करायचा नाही.
तिकडे दे, तिकडे दे की.
मी पण खिशात घालतो बाई. आज तुझा बर्थडे आहे.
आज आज त्याचा स्कूलमध्ये लास्ट डे आहे.
Happy birthday.
Happy birthday नाही त्याचा.
मला
किती राहिले रिमेनिंग?
पण
तीन अजून पाहिजे. पुढे झाले सगळे. तीन आले.
नको नको खाल्ली.
बाय.
असू दे ना आगी, खा,
असू दे, असू दे.
नंतर का?
नंतर खाते.
नंतर.
Thank you Samartha.
Teachers ना दे.
टीचर्स ना दे, टीचर ना
ठे- ठेव तिथं मग, नाही तर दे टीचरकडे देते पॅकेट.
दे. टीचरकडे दे.
अंडी घ्या होते.
असं नाही खाते,
तुला किती?
सगळं नाही, एक घे त्यातलं आणि दे.
एक एक घे त्यात.
घरी आहे आपल्याकडे पाकिट बाळ.
एक घे, एक घे, एक घे तू आणि दे पॅकेट.
दे, हा दे दे ना त्यांना. हा नाही तू <laughs> तू घे रे बाळा, तू एक घे.
नाही, पॅकेट दे, पॅकेट दे, पॅकेट दे, पॅक पॅक पॅकेट दे, एक घे.
हा.
हं. हं.
दिवस सकाळपासून खूप म्हणजे खूप बिझी गेला. तर आता संध्याकाळचे साडेसहा वाजलेत आणि आम्ही इथे केक शॉपिंगमध्ये केक घ्यायला आलो आहे, कारण आज आहे आमच्या लग्नाचा आठवा वाढदिवस. तर यातला केक आम्ही सिलेक्ट केला आणि केक घेऊन आम्हाला हॉटेलला जायचं होतं जेवायला विथ फॅमिली. तर नमस्कार मंडळी, कोल्हापुरी युट्यूबर पल्लवीमध्ये मी पल्लवी तुम्हाला सगळ्यांचे खूप खूप स्वागत करते. तर सकाळपासून आजचा दिवस कसा म्हणजे संपला काहीच कळलं नाही. आता वाजतात संध्याकाळचे पावणे दहा आणि आज सकाळपासून खूप म्हणजे खूप बिझी गेला दिवस. सकाळी गेलो होतो आम्ही स्वप्नांशच्या स्कूलमध्ये, तर आज त्याचा स्कूलमध्ये लास्ट दिवस होता. गणेश आणि निकिता पुण्यावरून येतात आणि त्यांना आम्ही हॉटेलमध्ये येऊन थांबायला सांगितलंय आणि मम्मी पप्पा आम्ही सगळेजण आता चाललोय हॉटेलला. तर छानपैकी सेलिब्रेशन करायचे आणि दोन दिवसानंतर जायचंय छत्तीसगडला.
मी कापणार आहे.
घे घे. बाळा, तू काय खाणार?
सगळ्यांच्यातलं थोडं थोडं.
काय खाणार ग?
काय खाणार तू? चिकन खाणार?
बंट्या.
चिकन खाणार?
बाळाला पण काय?
मी चिकन खाणार आहे, चिकन नाही.
काय खाणार?
मी चिकन खाणार आहे, चिकन नाही.
चिकन खाणार आहेस का?
हम्म.
होय, मी चिकन खाणार आहे, चिकन नाही.
ओके ओके, चिकन खाणार आहे तो.
चिकन काय असते?
<laughs> चिकन.
चिकन काय असते?
अजून जायचं मला
ते नवीन
चांगलं आहे की.
वट्टा वट्टा खायला. बाळाला पण
थोडस तुम्ही इकडे वाकी, मला व्हिडिओ घ्यायचा.
माहिती आहे.
असं इकडं
तुझं काम कुठं जाते?
आता केक कापायचा.
असं करू ना साईडला.
हा, हो हो
आता केक कापायचा मम्मा.
हम्म, कापा.
हा.
हॅपी
Happy anniversary.
मला पण द्या.
स्वप्न थांब की, थांबा की.
टाळ्या टाळ्या. Happy anniversary Sudhir and Pallavi.
हा बंट्या म्हणलो की.
Thank you. बाबा केक पडलं तिथे.
ते खायला आपण
ते बघते ना, खाल्ला ते ना ऑलरेडी.
त्याने खाल्लं ऑलरेडी.
ते काय खायला?
खायचं आहे.
स्वप्नाश, इकडे बघ.
स्वप्नांचा कधी तर रोल खात जाते.
बास आहे मला, बास आहे, बास.
हे खा, फोटो काढायचा.
हम्म.
तुम्ही थोडस इकडे.
माझे
हात
माझ्याकडे
खा की मी संपलं.
मी तर जरा संपवतो.
साडेतीन.
या की, उठा की.
शेअर कर. हो आले आले
या की.
आलेच.
हा. अरे बास करा.
डंपू
माल नाही.
बस बस, जेवायचं.
तुझे जा गणेश जा
बा जेवण जाणार नाही परत.
तुझा तुझा
माझं माझं टिश्यू पेपर कुठे आहे?
दीदीला
हा, thank you thank you.
माझं कुठे आहे Tissue paper?
काय पाहिजे?
इकडे इकडे.
रडायचं नसते प्रत्येक गोष्ट.
हा.
इकडे बघा.
असं कॅन्टीनच का
हम्म.
इकडे की असं.
मम्मी इकडे बघ ना.
तुम्हाला येते का जेवायला? तर घेऊ काय मग?
जेव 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 जेव.
नको जेवा. म्हणजे इथं खुर्ची ठेवली आणला एक.
हे काढायला पाहिजे, साईडला घ्यायचं.
दादानी काय सांगितलंय? हो दादानी काय
व्हेज व्हेज. हे बघ असं घेतलं.
चांगलं आहे तुला.
त्यांना.
काल छानपैकी ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन झालं आणि घरी यायला आम्हाला साडेबारा वाजले. तर आज हा व्हिडिओ मी कंटिन्यू करते. सकाळचे वाजतात साडेदहा आणि आज वॅक्सिनेशन द्यायचं आहे बाळाला आणि स्वप्नांशला पण, त्यासाठी आम्ही सकाळ सकाळी हॉस्पिटलला आलो आहे. स्वप्नांश थोडा घाबरला होता की त्याला म्हणजे इंजेक्शनची खूप घा भीती वाटते आणि बाळ छानपैकी झोपलेलं आहे. छत्तीसगडला जाण्याच्या अगोदरच मी इथे म्हणजे वॅक्सिनेशन त्या दोघांना पण देऊन निघणार आहे आम्ही दोन दिवसानंतर.
हां.
बाकी काही नाही. आणि या वयातली वाढ ही अनुवंशिकता ठरते. वजनाचा आकडा फारसा काही फरक हलत हलत नाही. जर ऍक्टिव्ह आहे, आजारी पडत नाही, कमतरता काही नाही, जे खातो ते घरातलं खातो, हे महत्वाचं. त्याच्यामुळे त्याचा द
सर्दी.
इम्युनिटी जरा कमी कमी आहे का त्याची? सारखं म्हणजे का त्याचा खोकला म्हणजे आला की ते जातच नाही लवकर.
मोठं आजारी पडलं तर त्याला इम्युनिटीचा प्रॉब्लेम. नाही, एक लहानसं वातावरणाचा सर्दी खोकला चालू आहे. त्याचं फार मोठं बाबा बाळदमा आहे, ॲलर्जीचं आहे असंही कुठं काही नाही आहे. ते वातावरण बदललं की नवीन नवीन व्हायरल इन्फेक्शन एक संपलं की दुसरं होत राहतं. आणि त्याचं टिपिकल वय आहे, शाळेत जाणाऱ्या मुलांचं एक संपलं की दुसरं चालू राहतंय, कोणी ना कोणीतरी भेटलं की जरा चालू राहतं. आणि हे वय चरबी साठवायचं वय नाही. या वयाला चरबी साठवायला लागलं तर उलट काळजी आहे, मोठेपणी प्रॉब्लेम येणार. त्याच्यामुळे तो ऍक्टिव्ह आहे, कमतरता काय नाही, मोठा आजारी काय पडत नाही, मौसम मजेत चालू आहे, काळजी काय
ऍक्टिव्ह आहे, ऍक्टिव्ह आहे
वॉकिंगला जातोय.
करू नका.
ऍक्टिव्ह आहे.
Strong boy.
आमच्या घरापासून ते आपटेनगर पर्यंत येतोय आजोबांच्या संग.
अंडी वगैरे खातोय ना?
हा, खातोय, अंडी खातोय.
अंडी म्हणजे आतलं पिवळं खात नाही, पांढरं खातोय.
पांढरं.
प्रोटीन्स तरी जाऊ दे. त्याला आपण काय प्रोटीन पावडर वगैरे काय दिलेली आहे?
दिलेली आहे.
ना, ठीक आहे, तेवढं काय ते ॲडिशनल तेवढंच जाऊ दे.
काही होत नाही स्वप्नांश.
काय होत नाही मला काय.
तू काय मुंगीला घाबरतोस रे?
काय नाही, काय नाही होत, काय नाही होत.
काहीच होत नाही बाळा.
काय काय होत नाही, काय होत नाही.
नाही रे राजा.
काय काय होत नाही, काय
झालं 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 झालं.
नाही रे राजा, नाही.
दुखत नाही, नाही दुखत नाही.
दुखत नाही, काही नाही. घाबरू नको, घाबरू नको. इंजेक्शन नाही आहे, डोस आहे. इंजेक्शन नाही आहे, डोस आहे.
क्रीम लावते.
अरे इंजेक्शन नाही आहे, डोस
झालं झालं झालं.
क्रीम लावते.
आहे.
क्रीम लावते.
औषध.